झोपेतून उठेल सुद्धा नव्हतं, तेच गागाट चालू झालं. "ए अरे साप निघाला, साप निघाला, पळा पळा, उठा उठा." सगळीकडे धुंडाळलं पण कुठं काय साप दिसला नाही. नेमका साप झोपेत पाहिला होता का झोपेतून उठल्यावर साप पाहिला होता तेच काही कळलं नाही. रात्री एवढा फुल पाऊस चालू असताना आमची धावपळ झाली, एवढा कागद टाकावा लागला गोण्यानं, त्यात एवढी मुंगळी निघाली ना पाहिलं डायरेक्ट कापर होत होता. असं वाटलं चावले तर जागणारच नाही. एवढं भयानक गरम होऊ राहिलं, डायरेक्ट झाडाचं पान सुद्धा हला ना. आयो हे कोणी वन मॅन शो पावडी बिवडी दाखवू राहिलं. बसल्या बसल्या बाप्पांचं नियोजन चाललं होतं ग्राइंडर रिपेअर करायचं. त्यांना म्हणलं तुम्हाला जमणार नाही अँगल कापायला, तुम्ही माझ्याकडे द्या. मी जेव्हा हातात घेतलं एका रट्ट्यात दोन तुकडे करून टाकले डायरेक्ट कसं ओके मध्ये. पावसाचे एक तर फुल वातावरण झालं आणि त्यात हे पोते बाहेरच होते आणि रात्री पोते भिजल्यामुळे आम्हाला सकाळी पोते गोडाऊन मध्ये टाकणं होतं. विकास पप्पा मी आणि आम्ही सगळे बी लागलो पोते आतमध्ये टाकून घ्यायला. पोते उचलता उचलता डायरेक्ट उंदरं निघायला लागले. मग काय मोकार धिंगाणा झाला.
अरे याला माकाडीची सारखी व्हिडिओसाठी काहीतरी मांजर जाऊन देईना.
उंदरांनी डायरेक्ट सरकीचे पोते फोडून आणि सरकी खायचं काम चालवलं. निघाले आम्ही असं मागं लागलो आणि डायरेक्ट पळता पळता डायरेक्ट तो बोरीच्या खोडात घुसला. पप्पा वर चढले, पप्पानी शोधलं पण काही सापडला नाही. परत पळाला आणि डायरेक्ट पाईपात घुसला. एकतर तो पाईपातून लवकर निघाना सुद्धा आणि त्यात आमची मांजर डायरेक्ट आम्हाला घाबरून राहिली, जवळ सुद्धा येईना आमच्या उंदीर धरायला.